ह्यात काय आंघोळ केली नाही बरं का, का तर ही साईडला फडशी लावायची राहिली आहे. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
तर मित्रांनो, आमची संध्या आत्या आली आहे.
कोण आले?
संध्या आत्या.
तर आपली आत्या रिटर्न वापस कमबॅक झालेला आहे. आता दुसऱ्यांदा आपले कॉमेडी व्हिडिओ चालू होणार. बाळा, काय करते तू? तर आकाशी दिवा कसा आणलाय बघा. आणि संध्याकाळी आपला बंगला कसा दिसणार आहे, सजावट चालू आहे सध्या, लाइटिंग वगैरे टाकायला लागलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ताई आल्या त्या, ताई फ्रेश व्हायला लागल्या त्या, मगाच आल्या त्या. आता येतानाच वरती तर म्हणलं सजावट करू, अंधार पडायला रात्री अंधारात आबदलो. आणि हे बघा काय झालं तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही का रात्री अंधारात तुटलं बघा. आणि काय आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे या. हे बघा, होल्डरमध्ये खूप असतात का, हे बघा ही आहे. <laughs> ही रात्री तुटल्यामुळं परत मी नवं आणलंय. आता ते इकडे खाली लागतं नाही, खालचं बसवलंय. ह्या बघा लेकरं आली की हो का, हो का झालं चालू. अरे बाब्या, हातपाय कसलं होत्यात वरचा. काय झालं मित्रांनो, अजून काय काम चालू आहे. आता ही सगळं खोऱ्याने एकदा वळणार आहे आणि सगळं काढणार आहे. लेकरं काय सुधरूच द्यायना झाले ती बघा. हो काय असं खेळते ती फुफट्यात. पहिला हे राडा काढावं लागेल आता. खरं तर स्वप्नात पण विचार केला नव्हता की आज काय होईल आपलं. आणि आज ताई आल्या बरं का, लय खुश झाल्या बघून. त्यांचं बी घर बाकी आहे बरं का व्हायचं, पण आम्ही बी प्रयत्न करतोय त्यांच्यासाठी. काय म्हणती काय की परीत काय होल्डर आपल्या ह्याच्यामध्ये होल्डर नाही पाहिजे आपल्याला, पिन पाहिजे, पिन.
पिन रात्रीची काय केली?
रात्रीची पिन इथं नाही का बसली का, दिसती का?
मग आता कशाला पिन केली?
आता पिन मग हिकडल्या लाइटिंगला काय खूप असणार, दुसरी लाइटिंग नाही.
पिनाला डबल जॉईंट आहे ना.
कसं जायचं जॉईंट?
जोडा ना.
हा
डबल जोडा इकडल्या लाईटीची ती.
म्हणजे
या काय ह्याला दोन लाईटीच्या माळा जोडा.
ए पापाची परी, अरे काय पागल बिगल झाली का काय?
पिन नाही हो.
हा बघ त्या ह्याच्यात बघ, ते प्लास्टिकचा आहे का डब्बा, त्यात इकडे ठेवलंय बघ, मी बघितलंय.
पिन नाही.
तर ताईचं आगमन झालेलं आहे, फ्रेश झाल्या आणि वरती आल्यात बघा. परी कुठे गेली?
एवढं भारी वाटतंय ना.
हा
आता घराची मस्तपैकी सजावट करायची आता आम्हाला.
सजावट चालू आहे.
तीच चालू आहे.
ठीक आहे, इकडे खोलताय का नाही?
खुलतंय खुलतंय.
तर तब्बल 5-6 महिन्यानंतरच ना बांधकाम चालू करायच्या आधी.
कोण 1.5 वर्ष माझ्या मते, मला तर- नाही वर्ष झालं, दिवाळीत आलते मागच्या वर्षी.
हा काय बांधकामाच्या टायमाला त्याच्या आधी आलते ना?
हा, त्याच्यावर आता
नाही, बांधकाम चालू केलं आलेच नाही त्या.
आलेच नाही.
नाही नाही, बांधकामापासूनच म्हणतोय ना मग मी.
जागा घेतली आपण तेव्हा आलत्या त्या.
हम्म हम्म
कंप्लीट वर्ष झालं, बरोबर आहे त्या म्हणते.
दिवाळीत आले होते, मला आठवते. दिवाळीत मला तुम्ही लाडू करंजा खायला घातल्या.
हा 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 ते डायरेक्ट दिवाळीतच आले आता.
त्याच्यावर डायरेक्ट आता.
तर एका वर्षानंतरच मी म्हणतोय बांधकामा टाइम, बांधकामाच्या आधीच बंद केलं ना आपण व्हिडिओ.
हा,
मग तीच की मग बांधकाम चालू आहे म्हणून परत बंद केलं ना व्हिडिओ.
पण मी जागा घेतली ना, त्यावेळेस मला दिवाळीत तुम्ही जागा दाखवली आणि त्याच्यानंतर न गेले ती मी कुठे परत आले, पुण्याला डायरेक्ट नाही गेले.
हा. हा.
मग त्याच्यावरती डायरेक्ट आता आले. तर मित्रांनो, एक वर्षानंतर न बरोबर मी भाऊंकडे आली आहे आणि एवढं मोठं सरप्राईज मला भेटतंय. <laughs> खूप छान वाटतंय. म्हणजे व्हिडिओ मध्ये मी बघितलं होतं, फोटोज वगैरे बघितले, पण अपेक्षेपेक्षाही सुंदर वाटतंय आणि खूप छान आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल नसेल, पण खूप छान इतका स्पेस आहे. आणि आता व्हिडिओ तर तुम्हाला अजून डेंजर तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आता व्हिडिओ चालू झाले उद्यापासून.
उद्यापासून धिंगाणा आहे.
झालं का? गुतोडा करशील आहे बाई इकडं आणती परत मग रातभर बस. आता काय झालं?
त्यांच्या नाही.
कस काय वाटलं? तर आता आता लाईटा सगळ्या लावूया.
एक नंबर.
हा, लावला कालवा चालू केला येणं कोक बा. हा? तर आपली पहिली दिवाळी नवीन घरात. तर सगळ्या लाईटी लावून दाखवतो तुम्हाला दिवाळीला आपण सजावट कशी केलेली आहे. काय सजावट केलेली नाहीये. वरडा लागलं का ते? चला थांबा, आधी शूट करतो. तर मित्रांनो तुम्हाला लाईटी दाखवतो कशा दिसते त्या सगळ्या. एवढं काय नाहीये, पण त्या बघा लाईटी कशा दिसते. ती काय त्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये दावल्या त्या मित्रांनो. इथले राहिले काय ते हे बघा इथं काय बाबा कसं केलंय याने. आ तर चालू आहे स्वयंपाक. कॉक बाय होय नको आहे बाबा इकडे चल. तर टीव्ही कसा वाटतोय बघा, हायर कंपनीचा टीव्ही आहे, अजून वाजतंयच. तर काय चालू आहे तुमचं?
तुम्ही काय म्युझिक लावले?
काय लावलंय? म्युझिक लावलंय. तसला किडा आलाय वाजायला लागलाय.
बघा.
थांबा, बाहेरून बघू आता बाहेरून कसं दिसतंय हे. लाईटी वगैरे सगळं लावल्या त्या. तर टेस्टर खाली पडलाय मित्रांनो. टेस्टर कुठे गेला माझ्याकडून खिशातनच पडला खाली. कुठे गेला? ह्या बघा, गावला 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 या, गावला. तर ह्या बघा आता आपण काय केलंय, हे फोर वे आणि बघा जास्त काय केलेलं नाहीये. परीचं नाव झाकलं का काय? हे आकाशी दिवा. आणि एवढं काय ह्या वर्षी काय कलर नसल्यामुळे एवढं काय खास वाटत नाही बरं का. तर झालं. लायटिंग मोठ्या पाहिजे जरा, का छोट्या तर चांगलं दिसतंय का. तर चला झालं. पण मगाचपासून आवडतोय, पण कपडे लय खराब झाले ती माझी. अरे हा का हे व्हिडिओ काय प्रॉब्लेम आहे? युट्यूबचा लोगो वेगळा दिसायला लागला ह्यात. तर मित्रांनो सिनेमॅटिकमध्ये केलाय शूट, तरी पण लाल कलर वेगळा दिसतोय आणि त्याच्या साईडचं वातावरण. फक्त माझ्याच फोनचा प्रॉब्लेम आहे, फोन बदलायचा आहे आता. शूटसाठी लय त्रास करतोय हो. आणि महत्वाचं म्हणजे तर हे मोबाईल एवढा खराब झाला आहे, आयफोन 13 आहे, भयानक खराब झाला आहे. आणि काय झालंय, टेलिग्राम तर ओपनच होत नाही, टेलिग्राम ओपन होत नाही. परत अचानकच स्क्रीन वगैरे अशी काळी पडतीये. आता काय म्हणायचं, ह्या मोबाईलनं हे घर उभा केलंय का होत आहे?
ह्या थर्टीनं घर उभा केलं एवढं मोठं. आणि काही लोक फक्त मोबाईल बघण्याचा वापर करतात ना, पण आम्ही ह्या मोबाईलवर आणि ह्या युट्यूबवर आ
पप्पा, आम्ही इकडे काय करतोय बघा तुम्ही.
सिनेमॅटिक असल्यामुळे दिसत नाही सिनेमॅटिक.
बाकीचे लोक मोबाईलचा वापर फक्त टाइमपास साठी करतात आणि आपण या मोबाईलचा वापर करून टाइमपास नाही, आम्ही काय उपयोग केला ते नक्की बघा.
मनोरंजन. मनोरंजनासाठी आम्ही करतोय कमाई उभा केली कमाई. तर चला तोंड धुतो, कपडे लय खराब झाले ते. आता बायको खवळण बोंबलन म्हणेन काय केलंय, लय खराब केलाय, काळा भंगार केलाय. बघा तुम्हाला दाखवतोय का, हे बघा शर्ट कसं झालाय बघा. काय झालंय, वरी आपण जे बसवलंय का डिझाईन लोक ग्रिलची, वरची ग्रिलचं त्याला कलरच मारलेला नाही. त्याला आता बोलवतो त्या फिटरला आणि ती कलर मारून घेतो. लय म्हणजे हे झालंय सगळं, पूर्ण शर्ट खराब झालाय, त्यांचे बी कपडे खराब झाले, ते माझेच नाही. आणि अजून माझ्या महत्वाचा मित्रांनो, थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हो का, हे बाथटब संध्याताईला लय आवडलं. अजून आपण ह्यात काय आंघोळ केली नाही बरं का, का तर ही साईडला फडशी लावायची राहिली आहे. आग बाय. आणि हिथं एक शावर आहे आंघोळ करायला. अग बाय, काय करती? आणि चला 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 बघू आपण काय करतोय. तर चला कसं पळतंय बघा, तेव्हा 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 पळा पळा पळा, चला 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 चला. अरे ते का? मग ताई बाथटब मध्ये कधी आंघोळ करायची?
आता उद्या जाऊन लोळणार मी.
ताईला लय आवड आहे बाथटबची, बाथटब बसवला म्हणते भावानं पूर्ण केली इच्छा.
फक्त माझ्या वजने फुटलं नाही पाहिजे.
आ
माझ्या वजने फुटायचं नाही ना.
नाही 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 नाही, होय बरे, आत्याच्या वजन फुटल काय?
तुझं आता तरी कमी झालं, नाही तर लय पहिलं होतं.
होय,
लय जाड होते म्हणते. भाऊंनी सगळी इच्छा पूर्ण केली. घराचं स्वप्न तर घर पण बांधलंय, बाथटब सुद्धा घेतलेला आहे. त्याच्यामुळं
बाथटब मला बी आवडतो आणि तुम्हाला बी आवडतो बघा.
एक नंबर काम केलं. काय
आम्ही पण आता गारव्यात नाही, त्याला गरम पाणी ओताय आलं नाही म्हणून आता उन्हाळ्यात डायरेक्ट
नाही, लय सुंदर, एक नंबर, एक नंबर झालंय सगळं घरात.
ते पिक्चर मध्ये हे करायचे ना, म्हणून मला आपलं स्वप्न कधी पूर्ण व्हायचं.
तीच लाईफ आपल्याला जगायची होती, आता जगतोय.
मित्रांनो, आमची
खरं रिझन काय आहे, टेन्शन आल्यावर बुडी घ्यायसाठी आहे.
मित्रांनो, मी कशी आमची चालू आहे.
हा, परीच्या मम्मीनं लय ताप दिला, लय टेन्शन दिलं की त्या बाथटब मध्ये जाऊन बुडी घ्यायची.
म्हणलं का बुडवायचं
नाही ना, तिला कशाला बुडवायचं, मला बुडवील बाई ती. चला ओके, बाय बाय करा.
Bye bye. Good night. आता जेवण करून झोपा तुम्ही.
<laughs>